चुप.
आणि गोपालपुरामध्ये आणि गोपाल राजा यांनी कन्यावाडाला लागी
मादी याने लागी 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 बाई धीरवा धीरा देवा धीरा दी.
आणि कशा 1-2 महिन्याच्या गणती लागल्या, 3 महिना यांना, 4 महिना 5 महिना यांना कन्याला गणती लागाव.
लाग येना येना लागव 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 बाई धीरवा धीरा देवा धीरा दी.
6-7 महिन्याने गणती लागी, 8-9 महिन्यानी गणती आणि 10 महिना यांना, 11 महिना यांना, 1 वर्ष यांना.
लागली झाली येना येना येना
अरे गणती माग लाग लाग
लागर मना राजा राजाला रामधनी वदिरना दिदी गंगा मानी बोल बोल मना राजा राजाला रामधनी वदिरना दिदी.
1 वर्ष करता 2 वर्षांनी गणती लागी, 2 वर्ष करता 3 वर्ष यांना, 5 वर्ष यांना.
लागली याना येना मग वाड वाड रमना राजा राजाला रामधनी वदिरना दिदी गंगा मनी बोल बोल मनी लडकी लडकीला रामधनी वदिरना दिदी.
अरे कन्या मागावाड कन्या वाडाला लागली, 2 वर्ष 3 वर्ष यांना, 5 वर्ष यांना, 10 वर्ष यांना, 12 वर्ष यांना कन्या मागावाड.
लागी येना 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 वाड वाड रमना राजा राजाला रामधनी वदिरना दिदी गंगा मनी बोल बोल मनी लडकी लडकीला रामधनी वदिरना दिदी.
भाव 18-20 वर्ष निघंती मधी आणि निळसाई याला गोपाळ राजा सांगा, ये राणी कधी मधी जायला नाही, माना भासा याला रंगुलगड याला मग भेटायला जाऊ.
हा. मधी येला. सांग. हा. नाही. येला. येला. जाऊ.
अरे राजा माना बोल
मना बोला बोला रमना राजा राजाला रामधनी वदिरना दीदी. गंगा मानी बोल बोल मानी लडकी लडकीला रामधनी वदिरना दीदी.
ये धनी आईली गोष्ट करी आई.
हा. आई.
आता धनी होता गोपाळपुरामध्ये रंगमाला सोना लावला उभी गेली याला व राजा माना
होता. मधी. लाव. येला. मना चाल चाल रमना राजा राजाला रामधनी वदिरना दीदी. गंगा मानी बोल बोल मानी लडकी लडकीला रामधनी वदिरना दीदी.
ज्या ज्या करता उभी गेली सोना लावली येळू यावन जाळू या वन मध्ये साकडबारी याला.
लावली. मधी. येला.
झाडी जंगल मसाला रमण गोपाळ राजा,
रमण गोपाळ राजा झाडी जंगल मचाला रमण गोपाळ राजा आना धीरा नदी रजवा धीरा नदी आना धीरा नदी रजवा धीरा नदी.
गोपाळ राजा होता येळू यावन जाळू यावन सोना लावला गोपाळ राजा वनवा चालायला लागा.
हा. लावला. राजा. चालाले लागा रमण गोपाळ राजा वनवा चालाले लागा रमण गोपाळ राजा आना धीरा नदी रजवा धीरा नदी आना धीरा नदी रजवा धीरा नदी.
वनवास सोडायला लागला.
लागला.
जाता जाता रंगुलगड याला रंगुल गड याला शिवार याला गोपाळ चालायला लागा.
जाता. येल. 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 लाले लागा रमण गोपाळ राजा गोपाळ लाले लागा रमण गोपाळ राजा आना धीरा नदी रजवा धीरा नदी आना धीरा नदी रजवा धीरा नदी.
रोईली बहीण सांगायला लागी, पर्या रंगुल देव तुना मामा ईर राहीना पण झारी तांब्या पाणी भरी लैवा मखमली दुटा टाकी देवा.
लागी. हा. रायला. लयवा. देवा.
रोईली बाई व बाई बोलायला
बाई. बोलाले लागी व मानी रोयली बाई बाई बोलाले लागी व मानी रोयली बाई आना धीरा नदी रजवा धीरा नदी आना धीरा नदी रजवा धीरा नदी.
गेगू होता तो बसून गेला.
गेला.
गोपाळ राजा होता.
होता.
साला पाहुणा याची राम राम श्याम श्याम केली.
येत. केली.
बसून गेला.
गेला.
पाणी पेतो.
पेतो.
चहा पाणी पेतो.
पेतो.
व राजा
बोलाले लागा रमण गोपाळ राजा, राजा बोलाले लागा रमण गोपाळ राजा, आना धीर नदी रनवा धीर नदी, आना धीर नदी रनवा धीर नदी.
भाऊ, मामा कधी मधी म्हणेल नाही.
हा. नाही.
पण मामा एक दोन रोज राहावा.
राहावा.
तुला पावन चाकरी करणं पडी.
पडी.
व रंगुल
बोलाले लागा रमण रंगुल देवा, रंगुल बोलाले लागा रमण रंगुल देवा, आना धीर नदी रनवा धीर नदी, आना धीर नदी रनवा धीर नदी.
भाऊ, कशा जेवण खावण करील लेतो.
हा. लेतो.
आणि चार पाराच्या रात्रामध्ये गप्पा सप्पा लावायला लागला.
मधी. लागला.
ए बाई, पुन्हा एकलता एक बाळ आई.
हा. आई.
आणि मला बी कन्या जन्मला वनी.
वनी.
माना घर याल्ला.
येला.
कन्यादान करी देऊ.
देव.
माना कन्या याल्ला.
येला.
काजळावती कन्या याल्ला.
येला.
आणि कशा गोपाळ राजा.
राजा.
राजा बोला
बोलाले लागा रमण गोपाळ राजा, राजा बोलाले लागा रमण गोपाळ राजा, आना धीर नदी रनवा धीर नदी, आना धीर नदी रनवा धीर नदी.
भाऊ, आली गोष्ट खरी आहे.
हा. आहे.
नाथा गोता तुटणार नाही.
नाही.
येऊ जाऊ राहील.
राहील.
भाऊ, आचे तांब्या धरी यजा.
हा. येजा.
माना गोपाळपुरामध्ये काजळावती रंगुल देव यांना काळी लावू.
मधी. वती. येला. लावू.
गोपाळ राजा.
राजा.
व राजा
बोलाले लागा रमण गोपाळ राजा, राजा बोलाले लागा रमण गोपाळ राजा, आना धीर नदी रनवा धीर नदी, आना धीर नदी रनवा धीर नदी.
भाऊ, कशा सूर्यादेवनी किरण सोडा.
हा. सोडले.
आणि कशा आंघोळ्या पांगोळ्या करतो.
कर.
चहा पाणी करतो.
कर.
ए बाई, माले वगैरे जाना पडी.
हा. पडी.
गाव लोकचा विचार काढना पडी.
पडी.
गोपाळ राजा.
राजा.
व राजा बोलाले
बोलाले लागा रमण गोपाळ राजा, राजा बोलाले लागा रमण गोपाळ राजा, आना धीर नदी रनवा धीर नदी, आना धीर नदी रनवा धीर नदी.
भाऊ गोपाळ राजा होता ज्या ज्या करता रंगुलगडामध्ये उभी गली याला व रंगुलचा
हा होता करत मधी येला लालेला गोपाळ चालाले लागा रमण गोपाळ राजा, गोपाळ चालाले लागा रमण गोपाळ राजा.
चालालेला.
आना धीर नदी र देवा धीर नदी, आना धीर नदी र देवा धीर नदी.
गोपाळ राजा होता रंगुलगड सोडणार लावला.
लावला
ज्या ज्या करता गाया कर सोडला.
सोडला जाता
जाता जाता आणि कशा जावाला लागला गोपाळ राजा.
लागला राजा
गोपाळ चालालेला
लागा रमण गोपाळ राजा, गोपाळ चालाले लागा रमण गोपाळ राजा. आना धीर नदी र देवा धीर नदी, आना धीर नदी र देवा धीर नदी.
राजा चालालेला गारे लागा पांडुर.
गर लागा पांडुरंग कडी बरोड वाय चंद्रभागावती. राजा राजा चाल चाल पांडुरंग कडी बरोड वाय चंद्रभागावती.
गोपाळ राजा होता ज्या ज्या करता गोपाळपुरा याला उभी गली याला व राजा चालालेला गारे.
हा करत येल येल लाल लागर लागा पांडुरंग कडी बरोड वाय चंद्रभागावती. गोपाळ लाल लागर लागा पांडुरंग कडी बरोड वाय चंद्रभागावती.
आणि गोपाळ राजा होता नगारावर चोप तेही देतो सगळा मंडळी याला भाऊ बोलावना लावा रे.
होता देतो येला अरे धीरव धीर देवा धीर
आणि महिला मंडळी बोलायला येतो आणि गोपाळ राजा सांग आणि माने कन्या याला काजळावती आणि रंगुल देव याला कन्यादान करी देतो आणि आठवण लग्न ठेवू राजा माना बोलाला लागा रे.
लेतो सांग येला युवती याला देतो ठेवू लागा रे लागा रे लागा रे धीरव देवा धीरा
भाऊ शिदा पाणीना तयारी केली.
हा केली.
नाता भाऊ वराड येणार अमुक तारीख याला कोणती तारीख तारीखनी बोली केली.
आये येला केली.
वराड होती आणि काय उखळी पाळी आणि रंगुल देव याला हळद लावणार लाई रे.
होती. पाळी. येला लाई रे लाई रे लाई रे धीरवा धीर देवा धीरा
नगून नऊ हनकाच्या भाऊन आणि लता कपडा होतात.
होत.
नहुर देव वाघा चढाई देतो.
देतो.
गाडा बैल दुपना लावला, गाडा बैलला शोभा येतो.
लावला. येतो.
आता गाड्या घोड्या निघून गेला, मानव यांना बरा होणार नाही.
गेला. याना नाही रे नाही रे नाही रे धीरवा धीर देवा धीरा
वराड येवाला लागी.
लागले.
इकडे मांडव घाली देतो.
देतो.
स्वयंपाक पाणी चालू केला.
केला.
वराड येवाला
लागी रे लागी रे लागी रे धीरवा धीर देवा धीरा
पहिला रात्र ना टाळी मधी वाजा गाजा होतात.
मध्ये होत.
आता दिवसाचा टाळी मधी बॅन लयतो.
मध्ये लयत.
भाऊ भानगडनाट व्हायला लाग्या, भानगडी माती जावाला लाग्या, लढाई वही राहण्यात रे.
हा लागला. लागल्या. रे रायनाद्र रायनाद्र धीरवा धीरा देवा धीरा
वराड येवाला लागी.
लागले.
आणि जाता जाता एक वन धर एक वन सोड निराम खंडा मादी भगवा.
जात. सोड. मादी भगवान देवा तू आवाज धीरा धीरा धीरा
वराड होती साखरवाडी बारी सोडणार लावली.
लावली.
गोपाळपुरा याला वराड मानी चाल.
येला झाला झाला मना बाऊर तू राम खंडमाती भगवान देवा तू अवधीरा धीरा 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 दी
या या करता आणि कशा मारुतीनी पाळावर आता पहिला होता अठे ओटावर बसाडी देव होता मारुतीन पाळवर बसत नाही देव तीर्थावर बसी जातो नवरी नवरा अरे बदली मांग जाता.
हा वरी होता होत नाही जातो नवरा गदाया जय मन बाबुर तू राम खंडमाती भगवान देव तू अवधीरा धीरा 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 दी
कन्यालाल बाबांना मंदिरवर लग्न लावता आठ मारुतीन पाळवर बशी लेता त्या सुद्धा बदली जाता सोडजूप करायला लागा त्या देव होतात मानव याला अरे शिक्षा मांग देता.
लावता लेता जाता लागला होत येला देतो देतो मन बाबुर तू राम खंडमाती भगवान देवा तू अवधीरा धीरा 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 दी
मानवला शिक्षा देतो कळ पण ओळख नाही बरा होणार नाही.
देतो नाही नाही येला मधी
काही टाइम याला पहिला कालमध्ये त्या कालमध्ये जगबूड झाला तशा आता सुद्धा भाऊ टाइम आहे जगबूड होवाशिवाय राहणार नाही.
झाला आहे नाही
मानव गुप्त वही जाईल बरा होणार नाही.
जाईल नर नाही नाही मन बाबुर तू राम खंडमाती भगवान देवा तू अवधीरा धीरा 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 दी
भाऊ तांब्या मग खडा घाली देतो कलुरीला भाऊ खांदवर बसाडी लेतो नवर देवना संग गुडूम गाडून करता भाऊ तोरण पण घेऊन जातो उतारी देतो ब्राह्मण होता अरे विधी मांग बोला
हा देतो लेतो हा जातो देतो होत मग बोला बोला मन बाबुर तू राम खंडमाती भगवान देवा तू अवधीरा धीरा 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 दी
मंगल कार्या बोलला ब्राह्मण होता टाळी लावली कन्यादान झाला जेवणा खावना झाला रात्र पारी तमाशा होता तमाशा हेरी लेतो आणि कशार गोपाळ राजा सांगा तुमना घर जा जा रंगुल गड याला बारशिंग सोडी लेता दारून याला अरे भांडी माग
बोल होत लावले झाला झाला गाडी होत लेतो सांग झाला याला लेला येला मग देता दादा मन बाबुर तू राम खंडमाती भगवान देवा तू अव धीरा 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 दी.
चार पारा रात्रावती निघून गेले.
गेले.
सूर्यदेवनी किरण सोडला.
सोड.
त्याच्यात हातपाय तोंड धुई लेतो, चहा पाणी करी लेतो, गडाबैल जुपी लेतो व राडवती गोपाळपुरामध्ये आणि कसं निघून गेला.
लेत. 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 वत. मधी. गेला.
गाडा बैल होता त्या गावाला लागला.
लागला.
रंगुल माना बोल.
बोला मला बाबुर तू राम खंडामादी भगवान देवा तू हव धीरा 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 दी.
जाता जाता रंगुलगडला गेला.
गेला.
पार शिंगा सोडी लेतो, दारूला भांडी देतो.
लेत. देत.
भाऊ नवरी नवरा होतात, हळद उतारी लेतो.
हा. होत. लेत.
रंगुल घेव आगळावती रंगुल गडी याला.
देवा. होती. येला.
अरे राजा मंगा करा.
कर कर मना बाबुर तू राम खंडामादी भगवान देवा तू हव धीरा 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 दी.
भाऊ गोपाळ राजा मिळसर राणी नारदानी आपल्याला एकच फळ दियल होता, एकच फळ टिपेल होता, तरी आपल्याला आता दुसरा फळ नाही.
हा. राज. राणी. हा. होता. होता. नाही.
मिळसार राणी व राणी मानी बोल.
राणी. बोला बोला मनी बाई वधू राम खंडामादी भगवान देवा तू अव धीरा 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 दी.
भाऊ आणि गोपाळ राजा विचार करायला लागला.
हा. राज. लागला.
आणि तशाच विचार करता करता मिळसा सांग वजाने देवदारखाला जावा, भगवान पद जावा, चालता हलता बाळ मांगी लैवा.
कर्द. सांग. हा. जावा. जावा. लयवा.
आवा राणी मानी बोल.
मनी बोला बोला मनी बाई वधू राम खंडामादी भगवान देवा तू हव धीरा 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 दी.
आवा राणी तुला कशी लाज वाटत नाही, कान फाडी जात आहे.
नाही. आई.
चालता हलता बाळ काय भगवान वाटी राहीना नाही, जावाशिवाय गती लागणार नाही.
रायना. नाही.
गोपाळ राजा माने अटक करत आट पुरा करना पडील.
राज. पडी.
शिरीने अटक केला, हाट पुरा करना पडील.
केला. पडी.
जोगने अटक केला, हाट पुरा करना पडील.
केला. पडी.
गोपाळ राजा अरे तयार मंग झाला.
राजा. झाला झाला मना बाबुर तू राम खंडामाती भगवान देवा तू हवा धीरा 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 धी.
हाय दुखल्या होय जरा पुढं गचाल देईल.